पोलीस प्रशासनाची आहे जाधव आता वकीलपत्र आम्ही सहाय्य घेत होतो आरोपींच्या परंतु त्यांनी विरोध केला कशाला सहाय्य भाषा केलेली हे प्रशासनाचा आम्ही धिक्कार निषेध करतो हे असे चालू शकत नाही तुम्ही ऑलरेडी त्या मुलींना अत्याचार झालाय आणि त्या परत तुम्हाला त्या गोष्टी सेन्सिटिव्ह होते हे देखील तुम्हाला माहित नाही की मी आम्ही पक्षकार म्हणून पक्षकाराला त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे वकीलपत्र सही करतो एक तर ऑलरेडी सेक्शन लावलं नॉन अवेलेबल त्यांची काय चुकी होती त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायची हो चुकी एवढीच आहे की त्या मुलीला न्याय मिळावा हाच त्यांचा दृष्टिकोन होता परंतु इथे पोलीस प्रशासन आम्हावर दबाव आणते आम्हाला सह्या करून देत नव्ह नव्हते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर भाषा झालेली आहे ही चुकीचे या अगोदर जर का ऑफेन्स लवकर रजिस्टर झाला असा तेरा तारखेलाच इन्सिडेंट माहिती होता शाळा प्रशासन पण दोषी आहे आणि पोलीस प्रशासन दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे जी एस आय टी इन्व्हेस्टिगेशन केले आहे हायकोर्टाने देखील निदर्शन दिलेले आहेत त्यांनी आता या सखोल चौकशी केली पाहिजे मी विनंती करतो आणि या ल अटकळ ॲडव्होकेट अटक पंकज अटकळ काय झालं मी ॲक्च्युली मी सह्या घ्यायला गेलो होतो आरोपीच्या त्याच्यामध्ये काही आरोपी काही दोन आरोपी आहेत गव्हर्नमेंट सर्वंट आहे तर मी त्यांच्या सह्या घ्यायला गेलो होतो तिथला एक कॉन्स्टेबल होता तर मग मी त्यांना म्हटलं फक्त साहेब तुम्ही एवढा आणि मी सह्या घेतो नाही तर तुम्ही घेऊन द्या मी एवढं बोललो तर मग तू कोण आहे इथं तुम्हाला अधिकार नाही उभं राहायचा अशा आरेरावेच्या भाषा माझ्याशी केल्या त्यांनी आणि त्याच्यामुळे मला माझा संताप अनावर झाला एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करतात त्याच्यात नॉन अवेलेबल गुन्हे तुम्ही दाखल करतात वरून तुम्ही सांगतात की आम्ही जे आंदोलक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही मग आज तुम्ही काल रात्री तुम्ही गुन्हे दाखल कसे केले अजून तुम्ही तीनशे लोकांवर गुन्हे दाखल करणार हे देखील आम्हाला आता माहिती पडलं आहे त्यामुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करा पोलीस प्रशासनावर माझी एवढीच म्हणणं आहे आम्ही शासनाला विनंती करतो की हे गुन्हे परत त्वरित मागे घेण्यात यावे मी म्हटले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं आहे आम्हाला वकीलपत्रावर आरोपींचे सिग्नेचर पाहिजे तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे तुमचं दोन लोक द्या आणि सगळ्या आरोपींचे सिग्नेचर घ्या आमच्या लॉकॉपमध्ये कॅमेरा आहे आणि त्यांनी सगळ्यांचं आहे ना सिग्नेचर घेतलेलं आहे त्यांनी जे आरोप लावला आहे आम्ही त्यांच्या समोर सगळ्यांना सांगितलेलं आहे की यांना सिग्नेचर वगैरे त्या वकील आहे वकिलांना आम्ही कॉपरेट केलेलं आहे ठीक आहे